नमस्कार फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनल पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. बघा, आषाढ महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मी इथं आषाढ स्पेशल मुंग उडदाच्या डाळीचे वडे तुमच्यासाठी घेऊन आलेले आहेत. अगदी खमंग, खुशखुशीत आणि झटपट असे हे वडे होतात. सर्वांना आवडतील असे हे वडे होणार आहेत. इथं बघा, तुम्ही बघू शकता जे जाड वडे केले आहेत ते अगदी टम्म असे फुगलेले आहेत आणि पातळ वडे जे आहेत ते असे कुरकुरीत असे झालेले आहेत. तर चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्याकरता इथे मी दोन वाटे उडदाची डाळ घेतलेली आहे. बघा, त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूया. आता पाणी ॲड करून आपण याला एक मिनटं भिजू देऊया. एक मिनटं झालेलं आहे. आता आपण याला तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊया. धुताना बघा आपल्याला छान अशी चोळून चोळून या उडदाच्या डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आपण छान तीन ते चार पाण्यामध्ये याला स्वच्छ धुवून घेऊ. चार पाण्यामध्ये डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया. आता पाणी ॲड करताना आपल्याला थोडं जास्त पाणी ॲड करायचं आहे आणि भांडे मोठं घ्यायचं आहे. पाणी ॲड झालेलं आहे. आता बघा, ही डाळ आपण झाकून ठेवूया. आपल्याला पाच ते सहा तास या डाळीला भिजून घ्यायचं आहे.
बघा, पाच तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपली डाळ छान अशी इथं भिजलेली आहे. आता आपल्याला ही डाळ पूर्णपणे पाण्यामधनं काढून घ्यायची आहे आणि पाण्यामधनं काढून तिला निथळू द्यायचं आहे, कारण डाळ बारीक करत असताना आपल्याला डाळमध्ये पाणी पाणी त्याच्यात टाकायचं नाही आणि जे रवण तयार होईल ते थोडंसं घट्टसं रवण तयार करायचं आहे. जर घट्टसं रवण तयार झालं तर त्याचे छान असे वडे आपल्याला करता येतील. त्याकरता बघा, ती पूर्ण डाळ मी चाळणीमध्ये काढून त्यामधलं अर्धा तास पाणी छान निथळू देते. इथं पूर्ण डाळ मी काढून घेतलेली आहे. आता ह्या डाळीला छान अर्धा तास निथळू देऊया. डाळीला बघा पूर्ण कोरडं होऊ द्यायचं नाही, पण त्याच्यामधलं पाणी जे आहे ते पाणी आपल्याला पूर्ण कमी करून घ्यायचं आहे. आपली डाळ निथरलेली आहे. आता आपल्याला डाळ बारीक करायची आहे. बघा, डाळीत टाकण्यासाठी मी इथं एक इंच आलं घेतलेलं आहे, दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता ही डाळ बारीक करत असताना आपल्याला डाळीमध्येच आपल्याला थोडं थोडं हा मसाला ॲड करायचा आहे, म्हणजे तो मसाला व्यवस्थित डाळीमध्ये मिक्स होतो. बघा, प्रत्येक याच्या वेळेस आपण थोडं थोडं मिरच्या, अद्रक, लसण आणि जिरं याच्यामध्ये ॲड करून बारीक करून घेऊया. बारीक करताना आपल्याला याला पूर्ण बारीक करायचं नाही, थोडंसं जाळं भरडं ठेवून आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आपली इथे डाळ बारीक झालेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार हळद ॲड करूया, चवीनुसार मीठ ॲड करूया. इथं मी सात ते आठ कढीपत्ता चिरून घेतलेला आहे, तो ॲड करूया. कढीपत्त्याने बघा छान वासही येते आणि टेस्टही येते. आणि बारीक केलेला कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करूया.
आता आपल्याला जर वाटलं की हे पीठ थोडं पातळ आहे तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करू शकतो. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तिथं ज्वारीचे पीठही ॲड करू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बघा, मिक्स करताना मी हाताचाच वापर करत आहे, कारण हाताने हे अगदी व्यवस्थित मिक्स होईल. व्यवस्थित मीठ त्याच्यामध्ये आपलं मिक्स झालेलं पाहिजे. इथं आपली डाळ व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. आता बघा, इथं मी एक पोलपाट घेतला आहे आणि पोलपाटावर मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. आता या रुमालावर आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत. बघा, अगदी छोटे छोटे उंडे घेऊन आपण याचे वडे थापून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला ज्या साईजचे हवे त्या साईजचे थापून घ्यायचे. तुम्ही बघू शकता. आता आपण गरम तेलामध्ये याला तळण्यासाठी टाकूया. तेलाला छान कडकडीत तप तपू द्या आणि थोडं मीडियम फ्लेमवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. आणि वडे तळताना बघा त्यांना हात लावायचा नाही, तो ऑटोमॅटिक बघा तळल्यानंतर वर येतात. बघा, तुम्ही बघू शकता आपला वडा वर आलेला आहे. आपला वडा तळून वर आलेला आहे. आता आपण त्याला वरनं थोडं तेल ॲड करायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता दोघी साईडने छान थोडंसं ब्राउनिश होईपर्यंत त्यांना तळून घेऊया. इथं आपला वडा छान त-, तळून झालेला आहे. बघा, इथं मी थोडा पातळ वडा केल्यामुळे तो चिपट असा झालेला आहे आणि कुरकुरीत असा झाला. जर तुम्हाला नरम वडे हवे असतील तर तुम्ही याच्यापेक्षा जाडही बनवू शकता. आपण आणखी दोन ते तीन वडे बनवून घेऊया. आणखी आपण वडे बनवून घेऊया. इथे मी परत इथं रुमालाला पाणी लावलेलं आहे. तुम्हाला जर वाटलं की याच्यामध्ये तिखट कमी झालं तर तुम्ही वरनं लाल तिखटही याच्यामध्ये ॲड करू शकता. आपण याच्यामध्ये ऑलरेडी हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत. थोडा याला मी जाड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याला तळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकतात आपला वडा बघा मी जाड थ-, थापलेला असल्यामुळे तो छान टाम असा फुगलेला आहे. असा वडा जास्त वेळ नरम असा राहतो. आता आपण आपले सर्व वडे बनवून घेऊया. इथं आपले कुरकुरीत वडे तयार झालेले आहेत. आता या वड्यांना तुम्ही नुसतंही खाऊ शकतात किंवा दहीसोबत किंवा चटणीसोबतही सर्व करू शकतात. तुम्ही इथं बघू शकता जे बघा आपण जाड वडे केले ते कसे झालेले आहेत, तर खुसखुशीत आणि नरम झालेले आहेत आणि जे आपण पातळ वडे केले ते असे कुरकुरीत असे झालेले आहेत. बघा, इथं आपले आषाढ स्पेशल उडदाच्या डाळीचे वडे तयार झालेले आहेत. बघा, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.